नमस्कार सर्वांना, माझे नाव समृद्धी धनाजी गोमनर आहे. मी इयत्ता पाचवी या वर्गात शिकत आहे. मी जनाई कोचिंग क्लासेस येथे नवोदयची तयारी करत आहे. आज आपण आज मी तुम्हाला एक छानसा एक मुद्दा घेऊन आले. मुद्दा म्हणजे एक टॉपिक. काही त्याच्यावर दोन प्रश्न आहेत. त्या मुद्द्याचं नाव आहे जुळणारी आकृती. मुद्द्यालाच काय म्हणतात? टॉपिक. आणि टॉपिकलाच काय म्हणतात? मुद्दा. आता आपण विषय बुद्धिमत्ता, टॉपिक जुळणारी आकृती. आता आपण हे बघूता. प्रश्न पहिला, पुढील जुळणारी आकृती ओळखा. आपल्याला पुढील जुळणारी आकृती ओळखायची म्हणजेच सारखी आकृती, समान आकृती, सेम टू सेम आकृती ओळखायची. इथं दिलं प्रश्न आकृती आणि इथं दिली उत्तर आकृती. पहिला प्रश्न काय हे बघा, इथं काय दिलंय प्रश्न आकृतीमध्ये? चौरस मामा, उलटा चौरस मामा दिलाय. इथं गोलू मामा, इथं पण गोलू मामा. ह्या गोलू मामामध्ये प्लस आहे, पण ह्या गोलू मामामध्ये प्लस आहे का नाही? ह्या गोलू मामामध्ये वजाचं चिन्ह आहे. ह्या चौरस मामामध्ये काय गुणिलेचं चिन्ह आणि इथं आहे बरोबरचं चिन्ह. काय तिथं बरोबरचं चिन्ह. आणि सगळ्यात मेन ह्या त्रिकोण मामामध्ये एक हॅशटॅग आहे, हॅशटॅग मामा. आता आपण ऑप्शन्स कडे बघूता. आधी आपण हॅशटॅग मामाला बघूता. इथं मोठा त्रिकोण, ह्याच्यामध्ये हॅशटॅग बघा ना, हे इथं उभं आहे, हे का इथं उभं आहे, हे इकडं गेलंय, म्हणून हे ऑप्शन नाही कटलं. कटा. बी ऑप्शन बघूता, बी ऑप्शन मध्ये आहे, सी मध्ये पण आहे आणि डी मध्ये हे बघा, ह्याच्या लाईनी किती आहेत? अशा दोन आहेत, अशा दोन आहेत, पण इथे किती आहेत? तीन आहेत, म्हणून डी पण कटला, ए आणि डी कटला, ए डी कटला, बी सी राहिला आता, बी सी. आता बघूया आपण हे बरोबरचं चिन्हाकड. बरोबरच्या चिन्हाकड किती लाईनी आता? फक्त दोनच आहेत. आता बी बी कशी बघूया, इथं बरोबरच्या चिन्हाकड किती येतात? तीन लाईनी येतात, म्हणून हे पण कटात. उत्तर आलं आपलं सी. या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आलं सी. आता आपण दुसरा प्रश्न बघूता. प्रश्न आकृती इकडे बघा, इथं अधिकचं चिन्ह आहे म्हणजेच बेरीजचं आहे. इथं दोन ठिपके आहेत, इथं तीन आहेत, इथं चार आहेत आणि इथं पाच आहेत. आता ही सारखी आकृती इथं बघायची, ह्या तीन ऑप ह्या चार ऑप्शन मध्ये बघू. तर पहिल्या ऑप्शन मध्ये हे स-, आधी बघू तर आपण ह्या, ह्या कुठं बेरीजचं चिन्ह आहे बघू तर इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे, म्हणजेच काहीच नाही कटलं. आता ठिपके बघू तर इथं दोन ठिपके आहे. पहिल्या बॉक्समध्ये कोणतं किती ठिपके आहेत? ह्या पहिल्या बॉक्समध्ये दोन ठिपके आहेत, इथं पण आहेत, इथं, इथं तीन आहेत बघा. हे बघा, एक दोन तीन. हे गेला ऑप्शन कटला बी.
इथं चार आहेत. हो का, इथं बघा ना, इथं चार आहेत, एक दोन तीन चार. पण आपल्याला किती पाहिजे? दोनच पाहिजेत, म्हणून सी पण कटला. आता डी पशी पण दोन आहेत. आता ए डी राहिला, बी सी कटला इथं पण. आता बघू तर आपण इथं तीन आहेत. किती आहेत इथं? तीन आहेत. हे तीन ठिपके. इथल्या बॉक्समध्ये किती ठिपके आहेत? तीन ठिपके. थोडस बरोबर काढू. किती ठिपके? तीन ठिपके. आता ए बघा, ए ऑप्शन मध्ये काय आहे? इथं चार ठिपके आहेत. तीन आहेत का? नाही, इथं चार आहेत, म्हणून हे ऑप्शन कटलं. इथं बघा ना, इथं तीन आहेत, हे बघा इथं चार आहेत, इथं पण चार आहेत, इथं दोन आहेत, इथं पण दोन आहेत, इथं पाच आहेत, इथं पण पाच आहेत, म्हणून ऑप्शन नंबर डी. ह्या प्रश्नाचं उत्तर आलं ऑप्शन नंबर डी आणि पहिल्या प्रश्नाचं उत्तर आलं ऑप्शन नंबर सी. धन्यवाद.